आता जेव्हा काजल घरी येते तेव्हा काजलला तिचं आणि सोहमचं खूप टेन्शन आलेलं असतं. ती खूप डिस्टर्ब वाटते, कारण की सोहम तिला म्हणालेला असतो की मला माझ्या पुढच्या आयुष्यामध्ये तुझं तोंडही मला पाहायचं नाही आहे, असं म्हणत सोहमने काजलला खूप मोठ्या प्रमाणावरती दुखावलेलं असतं. त्यामुळे काजल खूप डिस्टर्ब असते. या अवस्थेतच काजल घरी आलेली असते. काजल घरी आले आहे हे पाहून दिनकरराव लगेच उठतात. काजल असं म्हणतात. इतक्यात संगीता ही घाईघाईने काजलजवळ येते. काजलला म्हणते, अगं काजल, अगं सांग ना, माझी कला कशी आहे? यानंतर कलाबद्दल ती लगेच विचारायला सुरुवात करते. अगं काजल, तिथे सर्व ठीक तर आहे ना? जावई बापू तिच्या आणि कला या दोघांमध्ये सर्व ठीक आहे ना? संगीताला फक्त कलाची काळजी लागलेली असते. काजलच्या डोळ्यातून मात्र पाणी अजूनपर्यंत गेलेलं नसतं आणि संगीताही खूप रडत असते. काजल अतिशय शांत असते, परंतु संगीता आता काजलला पुन्हा विचारते की काजलला नक्की काय झालं असेल, ती का बोलत नसेल, म्हणून संगीता आणि दिनकरराव या दोघांनाही आणखीनच टेन्शन येतं. संगीता काजलला धरते आणि तिला भानावर आणते. काजल, अगं काय झालं, कसला विचार करते आहेस तू, असं ती म्हणते. अगं बोल ना, मी तुला काय विचारते आहे. तेव्हा काजल कुठे भानावर येते आणि म्हणते की आई अगं तू काळजी करू नको, तिकडे सगळं काही ठीक आहे. तेव्हा काजल म्हणते की हे बघा, तायडी आणि दाजी एकदम ठीक आहेत, ते एकमेकांशी अगदी पूर्वीसारखं बोलतात सुद्धा. तेव्हा संगीता तिला परत विचारते की काजल, तू हे सर्व खरं सांगत आहेस ना? तेव्हा काजल म्हणते, हो आई, मी आता सगळं खरं सांगणार आहे, खोटं नाही सांगू शकत, कारण खोटं सांगण्यासाठी आता काहीच राहिलेलं नाही आहे. आणि हे बघ, तायडे आणि दाजी आता एकमेकांना अगदी पहिल्यासारखं बोलतात, त्या दोघांमध्ये जे काही आहे ते एकदम झकास आहे. दिनकरराव मात्र काजलच्या मनातलं ओळखतात आणि जे काही आहे ते दिनकरराव ओळखतात आणि विचारतात, काय गं, तुझं सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा काजल ततमम करायला सुरुवात करते. माझं काय, मी तर सर्वच ठीक आहे असं ती म्हणते, परंतु तिच्या डोळ्यातील जे पाणी असतं ना ते पाणी मात्र दिनकरराव आणि संगीता हे ओळखतात. तेव्हा दिनकरराव म्हणतात की अगं काजल, तुझं वागणं आणि बोलणं काहीतरी विचित्रच वाटतंय, त्यामुळे तुला मी विचारतो आहे, सगळं काही ठीक आहे ना? काजल म्हणते, बाबा हो, काही झालं असेल, काही नाही झालं, माझा फोन वाजतोय ना, असं बोलून ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर काजल अगदी ओक्साबोक्शी रडत असते, कारण सोहम जे काही बोललेला असतो ते काजलच्या अगदी मनाला लागलेलं असतं. त्याने खूप मोठे घाव तिच्या मनावरती केलेले असतात, कारण काजलचं देखील त्याच्यावरती खूप प्रेम असतं. काजलही सोहमवर खूप प्रेम करत असते. सोहम मात्र तिच्या अगदी तिला असं लांब केल्यासारखं मुद्दाम वागत असतो. काजल जे काही आता त्या सोहमच्या बोलण्याचा सर्व विचार करत असते. सोहम म्हणालेला असतो की तू मला माझ्या नवीन आयुष्यामध्ये आसपाससुद्धा नको आहे आणि मला माझ्या आणि अनामिकाच्या नात्याला पुढे घेऊन जायचं आहे. हे तर सर्वात अगदी खूपच सिरियस मॅटर असतो. तेव्हा सोहम असं म्हणतो की काजलच्या खूप मनाला लागलेलं असतं, खूप मोठे आघात सोहमने काजलवरती केलेले असतात. सोहम इतकी रडत असते कारण तिच्या रडण्याला.